तुम मराठी लोगों का ना यही प्रॉब्लम है, हमारी सोसाइटी में हम घाटी लोगों को नहीं रखते. असाच काहीतरी डायलॉग सोबत सुरुवात होते बघा पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाची. आणि काय ट्रेलर आहे, धमाकेदार बघा. म्हणजे मी तर फॅन झालो. महेश मांजरेकर सर जे म्हणले होते ना की मी ताकद दाखवणार आहे, कशाची, मराठी सिनेमाची, तर दाखवली बघा शेवटी ताकद. आणि अक्षरशः नेमका सिनेमा काय असतो ते या टीजरमधून समजलं बघा आपल्याला. सिद्धार्थ बोडके एकच कलाकार पूर्ण टीजर आपल्या एकट्या खांद्यावरती घेऊन चालतोय बघा. आणि कशी ॲक्टिंग केली तर टीजरचा तुम्ही पहिला सिक्वेन्स त्याच्या आवाज जे आहे त्याच्यातून समजून जातं बघा त्याला नेमकं काय बोलायचं आणि काय करायचं. एक तर माझा इतका फेवरेट सीन झाला बघा त्याच्यामधील fight sequence, slow motion action sequence आहे बघा, स्लो एक ॲक्शन सिक्वेन्स आहे, ते फक्त तुम्ही बघा, तुम्ही फॅन आलो किती भारी प्रकारे त्याने परफॉर्म केलेला आहे. आणि ओव्हरऑल सिनेमॅटोग्राफी जर तुम्हाला बघायची त्याची तर फक्त तुम्ही काय करा, एकदा जा आणि सिनेमॅटोग्राफी फक्त पहिल्याच सीनमध्ये बघा की किती भारी प्रकारे त्यांनी ड्रोन शॉट जे आहे ते घेतलेला आहे. त्या ठिकाणीच तुम्हाला चित्रपटाची लेवल समजते बघा. त्यानंतर डायलॉग डिलिव्हरी आणि स्क्रीन प्ले हे तर तुम्हाला काय बोलू मी त्याच्याबद्दल, बॉम्ब बॉम्ब एकदम. सिनेमासाठी डेडिकेटेड माझा डान्स तर बघितला बघा तुम्ही कसा होता कसा नाही. आणि सिनेमासाठी जेव्हा चित्रपट थिएटरमध्ये रिलीज होईल ना तेव्हा पण मी काहीतरी वेगळं नक्कीच ट्राय करणार बघा, कारण की 31 ऑक्टोबरला रिलीज होईल आहे. आणि असे सिनेमे जे आहेत ना मित्रांनो, वर्षातून कधी ते रिलीज होतात. आता मराठी चित्रपट बी म्हणाल आमची ताकद बघा तुम्ही की नेमकं काय आहे व काय नाही, आम्ही देखील काय तयार करू शकतो आणि काय नाही. मी तर बघा महेश मांजरेकर सरांचा जो चित्रपट आहे ना याची खूप आतुरतेने वाट बघवलं. तर दिवाळीच्या ऐन मोक्यावरती रिलीज व्हायला आहे, तर नक्कीच हा सिनेमा जो आहे मला वाटतं की सगळे रेकॉर्ड जे आहे तोडून टाकेल. भाई तुम्ही फक्त ते जे बंद आहे, ते जे ॲक्टर आहे त्याचे फक्त तुम्ही डायलॉग डिलिव्हरी बघा, ते जे फिजिक त्याने बनवले असं बोलून जे बोलतोय ते फक्त बघा तुम्ही, काय भारी. आणि नक्कीच त्यांनी इश्यू जो आहे सध्याचा जो इश्यू आहे की मराठी महाराष्ट्रामध्ये मराठी बोला हे मुद्दा जे आहे हे त्यांनी खूप चांगल्या प्रकारे महेश मांजरेकर सरांनी जे आहे ते धरलेला आहे. पहिला जो चित्रपट होता तर त्याच लेवलवरती तीच स्टोरी जी आहे त्यांनी घेतलेली आहे आणि ती स्टोरी आपल्याला पाहावयास भेटणार आहे. मी तर खूप एक्सायटेड आहे बघा. मी काय जास्त बोलणार नाही टीजर विषयी, उगा चार गोष्टी जास्त बोलून काय लय भारी असं काय सांगणार नाही, पण जे जेवढं दिसलं ना बघा एकदम भारी आहे बघा, खूपच भारी. फक्त महेश सरांनी एवढी विनंती आहे, पहिल्या सिनेमामध्ये जे पोवाडा होता ना त्याच्यासारखं जर तुम्ही गाणं दिलं बघा, बीजीएम तर भारी दिसत आहे, पण त्याच्यासारखं जर तुम्ही एक गाणं जर डिलिव्हर केलं ना बघायचं कामच नाही. वा, मी तर पागल होऊन नासन बघा. मग तसं गाणं दिलं ना मी तर डायरेक्ट, त्याच्यामुळे म्हणतोय मी नक्की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, रिव्ह्यू नक्की येणार. Thank you. सगळं झालं बघा, पण एक गोष्ट विसरलो मी. एक गोष्ट मला वाटली की एक सीन आहे बघा पिक्चरमध्ये शेवटच्या एकदम टायटल कार्ड दाखवल्यानंतर एक सीन येते ज्यामध्ये आपला ॲक्टर जो आहे सिद्धार्थ बोडके ते असं झपकन एक व्यक्ती जो आहे त्याला मारायला बघा, आणि ते सीन मला कुठून तरी कॉपी वाटलं. नक्की तुम्ही विचार करा बघा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा की ते सीन कुठलचा आहे कुठलचा नाही. Thank you.